हे बघा, सकाळची सुरुवात झाली आहे सुंदर अशा चहापासून आणि सुंदर सुंदर व्हाईट पिठापासून. <laughs> आणि इकडे भाजी झालेली आहे, भेंडीची भाजी. फरमाईश होती भाजीची, त्याच्यामुळे. आणि आता पीठ मळते मी आणि टिफिन बनवायचं आहे फास्ट फास्टमध्ये चहा पिऊन पण. चला तर मग stay tune guys. Hello my people, how are you all? मी एकदम ओके आहे आणि मी देवाला प्रार्थना करते की तुम्ही पण ओकेच राहा आणि माझे व्हिडिओ असेच बघत राहा. आणि आता झाली आहे सकाळ आणि मी करते आहे माझ्या ब्लॉगची सुरुवात. तर आज जस्ट मी स्पृहाला स्कूलला सोडून आली, म्हणजे जस्ट नाही आली, ॲक्च्युली सोडून आली. त्याच्यानंतर मी आता योगा वगैरे केला, because थोडा माझा योगा मिस झाला होता, म्हटलं उशीर होईल, त्याच्यामुळे मी योगा स्किप केला. तेव्हा आंघोळ वगैरे केली, तिला स्वयंपाक करून तिचा टिफिन देऊन तिचा आवरून तिला जस्ट स्कूलला सोडून आली. आल्यानंतर आता योगा केला आहे. योगा केल्यानंतर मी आता माझं डे रुटीन स्टार्ट करणार आहे. ॲक्च्युली स्वयंपाक तर रेडी आहे, बट आता सुरुवात चहापासनं वगैरे करणार आहे. चला तर मग मी आता माझ्या स्वतःसाठी ठेवत आहे चहा. चहा करते मी आता आणि चहा झाला की भेटू चहा दाखवायला. Stay tune guys. Hello everyone, या चहा प्यायला. चहा रेडी आहे. I am just having my tea. आमची स्कूलवरनं आली, स्कूलवरनं आलं कोणीतरी. तुला बुड्डी की बाला आवडतं ना?
हा. चाय.
चाय खायची का तुला?
हा. तू जिथे हात लावला होता तिथेच खाते ते. इकडे नाही, खाली. हा, इथेच.
खाजा येते तिला, खाज येते.
का बरं खाज येते?
मळ आला असेल, घासावं लागेल पाटाशी कसं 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 कसं.
नाही, जोरात नाही घासायचं.
मग काय करायचं बोल?
हळू घासायचं. खोलून दे, खोलून दे, खोलून दे, खोलून दे मम्मा, खोलून दे मम्मा. आता दुसऱ्या बाजूला खाज यायला लागली. इकडे इकडे इकडे, खाली खाली आणि वरती वरती. हा, इथे.
खाली पडलं. थांब, थोडंसं.
कापून देऊ का ग?
नाही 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 मम्मा, तू तोडू नको, कापून दे.
या. मला एक घास, एक घास फक्त. ये बुड्डी के बाल. आठवण झाली बालपणाची डायरेक्ट. आम्ही खूप खाल्ले ते. आणि आज तो माणूस स्पृहाच्या स्कूलच्या बाहेर विकायला आलेला होता आणि मुलं बघून असा घंटी वाजवायचा. लोकांची बिझनेस ट्रिक खूप भारी. हा आवाज येतोय त्याचा इथं पण, इकडे पण आला वाटतं तो. तर आता मी बनवत आहे ऑमलेट विथ चपातीला रॅप स्पृहासाठी. I know आज गुरुवार आहे, गुरुवारी आम्ही कोणी नॉनव्हेज खात नाही, बट स्पृहाला रोज अंड देण्याचा मी प्रयत्न करते. हां, ओके ओके. तर आता जस्ट एकच अंड चपातीला रोल करून बनवणार आहे. किंचित असं मीठ टाकते त्याच्यात. हे बघा, आतमध्ये ऑमलेट आहे आणि चपाती. आणि आता मी थोडंसं तूप लावणार आहे वरती. Can see. आणि होतं काय की आता नॉनव्हेज आहे ना, सो that, अरे यार, माझ्या नाही एका हातात, ॲक्च्युली एका हातात मोबाईल आहे, so that I have very, I mean, very struggle to operate. I want to shoot also. हे बघा, आता हा चमचा मी लावला आहे, तर मी हा वापरणार नाही, हा धुवायला टाकते मी. येस, here is स्पृहाचं lunch done. बस, आता मी ते प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि तिला खाऊ घालणार आहे. लाईक सँडविचसारखं खाऊ घालून द्यायचं, बस, डन. ते आहे भेंडीची भाजी आणि चपाती आणि स्पृहासाठी आहे omelette with chapati. Hello my people, welcome again. तर आज मी स्वयंपाक केला आहे. तर स्वयंपाकामध्ये बनवला आहे वड्याची भाजी आणि चपाती. आणि त्यातल्या त्यात मी 2 डबे भरून आहे ना साय काढून ठेवायची. माझ्याकडे मी जास्त दूध घेत नाही, ॲक्च्युली अर्धाच लिटर घेते, बट अर्धा लिटरमध्ये अशी थिक साय यायची. तर त्या साईमधून मी केवढं तूप काढलं आहे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, सी, एवढं मोठं तूप निघालं आहे. असं बेरी वगैरे पडली, सी there is also तर ॲक्च्युली काय आहे ना, चिंगूसपणा म्हणजे मी नाही का आळस करायची आधी, मी सायच काढायची नाही, चहामध्ये पडून जायची, नाही तर मग ती तशीच म्हणजे सायमध्येच वापरली जायची ती साय, पण म्हणजे चहामध्येच वापरली जायची ती साय. तर मी यावेळेस म्हटलं जस्ट नाही का थोडीशी कष्ट घेतले. चहा ठेवला की चहामध्ये दूध टाकायच्या अगोदर आठवणीने पहिले ती साय डब्यामध्ये काढायची आणि त्याच्यानंतर चहामध्ये दूध टाकायचं फक्त. अशी मी खूप काळजी घेतली आणि त्याच्यातून मला हे फळ मिळालं, वाटीभर तूप. ॲक्च्युली डबे खूप छोटे छोटे, एवढे एवढ्या साईजचे आपले टिफिनचे डबे असतात ना, मी तुम्हाला डब्याची साईज दाखवते. तर हे बघा, ह्या डब्याची साईजचे असे दोन डबे भरलेले होते. डबा आता व्हिडिओ थोडा मोठा दिसत असेल पण एवढा काही मोठा नाही आहे तो. तर तेवढे दोन डबे भरून मी साय काढलेली होती आणि त्या साईमधनं मला वाटी पण खूप मोठी आहे ॲक्च्युली माझी, if you can see बघा भरपूर मोठी वाटी, डब्याच्या साईजची, दोन डब्या साईजचं एवढं तूप निघतं. म्हणजे आहे काहीतरी माझ्या कष्टाला फळ मिळालं, मला खूप आनंद होतोय. पैसे वाचतात आपले. तो ऑलमोस्ट मी तुम्हाला म्हणते तरी अर्धा पावशेर तूप असावं ते, अर्धा पावशेर तूप आहे. आताच्या काळाला 150 किंवा 200पर्यंतचं तूप येते. वाचवले ना मी. Stay tune.